सण समारंभाचं वातावरण माननीय नामदार श्री मकरंद आबा पाटील यांच्या निवडी प्रित्यर्थ गुढीलाही जरतारी फेटा बांधला जातो, जो आज मंत्री महोदयांना परिधान करून त्यांना पुष्पहार अर्पण केला जातोय.
सेवा सोसायटीचे यांचं या ठिकाणी सर त्यांचं स्वागत या ठिकाणी नामदार मकरंदआबांचे पुष्पहार घालून या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
ग्रामस्थ आपले विश्वासार्ह नाते संबंध साजरे करीत आहोत. मंत्री महोदय नामदार मकरंद पाटील.
खूपच आनंद आहे, कारण गेले चार टर्म वाई, खंडाळा, महाबळेश्वर या तीन तालुक्या असणाऱ्या मतदारसंघातील दिलं म्हणजे तीव्र होती मिळाली पाहिजे. आणि माध्यमातून महायुती साहेब असतील, दादा असतील, नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे म्हणून काम करण्याची संधी, आनंद निश्चितपणानं आता आणि लोक फार मोठ्या
पुनर्वसन खातं तुम्हाला मिळालेलं आहे, पण किंवा प- पाटण भागात जो काही त्यांना अद्याप मदत तेवढी मिळालेली नाहीये. तुम्ही आम-
मुळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये पाच एकरच्या आत ज्या लोकांना पाटणला सुद्धा मिळालेली असणार, कारण आणि पिकांचं नुकसान, शेतीचं नुकसान दुर्दैवानं गेली, त्यांनाही नुकसान भरपाई, त्यांच्या कुटुंबियांना अंशतः पूर्णतः बाधित झाली प्रत्येक गोष्ट आणि ती मदत लोकांपर्यंत पोहोचली.
तिथल्या विद्यार्थ्यांना अजून सुद्धा अ, जंगलात
भाग आहे. आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या खूपच छोटी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गावामध्ये एक, दोन किंवा तीन विद्यार्थी आहेत. लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं. ही वस्तू.
ज्या ठिकाणी बस नाही किंवा मुऱ्या डोंगरामधून लोक, त्यामुळं डोंगर वाटेनं लोक म्हणजे मुलं त्या ठिकाणी जातात.
आबा, पालक काय पालकमंत्री पदासाठी आशा आहे का?
नाही, जोर स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रीपद. सरकारनं सातारा जिल्ह्यावर खऱ्या अर्थ मंत्रिपदाचा आणि मंत्री सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांना पालकमंत्री हा विषय काही तितकासा कुणाच्याच बाबतीमध्ये नाही. हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे आनंद
जुन्या पिढीत किसनवीर आबा होते, आता नवीन पिढीत तुम्ही मकरंद आबा आहेत, काय सांगाल?
ते क्रांतीवीर होते, या देशाला स्वातंत्र्य मिळण्या गेले आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा या नवीन नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं. मध्ये एक चांगली पिढी.